न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बदलापूर येथील लैंगिक अत्याचार प्रकरणी आरोपींना जास्तीत जास्त कडक कायदेशीर शासन होऊन त्यास फाशी होण्याबाबत शिवसेना उपजिल्हा प्रमुख आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने उपविभागीय police अधिकारी shrirampur विभाग यांना निवेदन देण्यात आलंय.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, उद्धव बाळासाहेब.
या निवेदनात म्हटलं आहे की ठाणे जिल्ह्यातील बदलापूर शहरातील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचाराची घटना घडली असून या घटनेनंतर सर्वत्र तीव्र संतापाची लाट पसरली आहे. हजारोंच्या संख्येने बदलापूरमधील नागरिक आंदोलनासाठी रस्त्यावर उतरले. तसेच बदलापूर रेल्वे स्थानकात रेल्वे रुळावर उतरून नागरिकांनी रेल्वे मार्ग रोखून धरला. पश्चिम बंगालमधील कोलकात्यात महिला डॉक्टरवर बलात्कार आणि हत्येच्या प्रकरणानंतर देशभरात संतापाची लाट असतानाच महाराष्ट्रातील बदलापूरच्या या घटनेने त्यात भर घातली आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बदलापूर येथील लैंगिक अत्याचारातील आरोपी अक्षय शिंदे हा या शाळेचा स्वच्छता कर्मचारी होता. या कर्मचाऱ्याने या शाळेतील दोन मुलींवर अत्याचार केलाय. त्यामुळे संपूर्ण Maharahashtra हळहळला आहे. या नराधमास अटक करण्यात आलेली आहे, परंतु या प्रकरणी शाळेचा हलगर्जीपणा चव्हाट्यावर आलाय. या शाळेत कुठेही CCTV लावण्यात आलेले नाहीत. या प्रकरणामुळे सर्व पालकांमध्ये मोठी घबराट पसरलेली असून या प्रकरणी police प्रशासनाने आरोपीस अटक करण्यास तसेच त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात मोठी दिरंगाई केली आहे. यास जबाबदार कोण हा मोठा प्रश्न निर्माण होत आहे. या सर्व प्रकारामुळे लेकीबाळींचे आयुष्य धोक्यात आलंय. पालकांना मुलींना शाळेत कसे पाठवावे याची मोठी चिंता वाटत आहे. तर या लैंगिक प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदे यास त्वरित फाशी देण्यात यावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं, त्यामध्ये आम्ही स्पष्ट नमूद केलं की या ज्या घटना वारंवार घडत आहे या सरकार स्पॉन्सर आहेत. ठाण्यातली घटना असन, नागपूरची असन, संगमनेरची असन, युपीतली असन, पुण्यातली असन, या सर्व घटनामागं भाजप आणि मिंदे गटाच्याच लोकांचे नाव का समोर येऊ राहिले, यांच्या संस्था का सापडत आहे याचा सुद्धा विचार सरकारने करावा. मध्ये कल्याणमध्ये गोळीबार झाला police स्टेशनमध्ये, तिथं मिंदे गट आणि भाजप हेच लोक गुन्हेगार स्पॉन्सर करत आहे. गुन्हेगारीच्या यांनी पक्षाचे सगळे गुन्हेगार भरले आहेत, त्यांना संरक्षण देण्यात police व्यस्त आहे. आणि दुसरी गोष्ट, हे अत्याचार केल्यावर हे सरकारची रिएक्शन खूप उलटी असते. ज्या वेळेस मी वारंवार सांगत असतो की मागं साधूंची हत्या झाली त्यावेळेस पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, ते का उद्धव ठाकरेंनी सांगितलं होतं का जाऊन त्या साधूंची हत्या करा? पण ती साधूंची हत्या झाल्यावर 24 तासात आरोपी अटकेत झाले होते. या ठिकाणी त्या चिमुरड्यांवर अत्याचार झाला, 8-8 दिवस यांच्यावर गुन्हे दाखल नाही झाले.
त्या आई वडिलांना police स्टेशनला बसून ठेवण्यात आलं. या ठिकाणी खरी अडचण चालू होती आणि काल ते मिंदे म्हणतात की याचं राजकारण करू नका. अरे तुमच्या सरकारच्या संस्था दिसत आहेत, तुमचे पदाधिकारी दिसत आहेत, त्यांचा हात त्यामध्ये दिसतोय. तुमच्या प्रशासनाचा वापर करून या लोकांवर गुन्हे दाखल होत नाही, मग तुमच्या विरुद्ध आंदोलन नाही करायचं तर कोणा विरुद्ध करायचं? आम्ही शिवसेनेतर्फे ही मागणी करतो की पंतप्रधान मोदींनी हे सरकार बरखास्त करावा, इथं राष्ट्रपती राजवट लागू करावा, नाही तर मिलिटरी राज लागवड करावा. पण या महिलांना एक सुरक्षित आणि याचं वातावरण तयार करण्यासाठी तुम्ही महाराष्ट्रामध्ये एक वातावरण तयार करा अशी मी विनंती करतो व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करतो.
दुर्दैवी घटना घडली. एका छोट्याशा बालवयाच्या मुलीवर ज्या शिक्षण संस्थेमध्ये
चालूच. भाऊ, मला कुठं सोडलंय भाऊ?
हा जो अत्याचार झाला, त्या अत्याचाराच्या विरोधात उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते या येऊन आम्ही त्या DSP साहेब यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनात आम्ही तीव्र अशा शब्दात निषेध केलेला आहे.
हेच आहे माग.
कारण ज्या शाळेमध्ये ही घटना घडली त्या शाळेचं प्रथमतः परवाना रद्द करावा, तिथल्या सर्व शिक्षकावर, त्या सर्व तिथल्या स्टाफवर गुन्हा दाखल करून ज्या कोणी नराधमाने ही गोष्ट केलेली असेल त्याला फास्ट कोर्टामध्ये घेऊन त्वरित फाशी देण्याचं काम या मिंदे सरकारने, घटनाबाह्य सरकारने करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
विकास आघाडी आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं तसेच जिल्हा प्रमुख खेवरे राणा यांच्या आदेशानुसार उपजिल्हा प्रमुख सचिन बर्दे, तालुका प्रमुख लखन भगत बोरकर काका, शहर प्रमुख रमेश घुले, मोरे मामा, सर्व शिवसैनिक या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही प्रांत साहेबांना निवेदन देण्यासाठी, DSP साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो. पण आज दुर्दैवाची बाब आहे का इतका संवेदनशील विषय असून आज त्यांची आमची या ठिकाणी भेट होऊ शकली नाही, कारण कुठल्या तरी मंत्र्याच्या हस्ते MIDC मध्ये उद्घाटन होतं, त्या ठिकाणी शासकीय यंत्रणा गुंतलेली होती, त्यामुळं त्यांनी त्यांचे प्रतिनिधी पाठवले. आम्ही या ठिकाणी त्यांना निवेदन दिलं. पण सगळ्यात दुर्दैवाची बाब, भारत मातेचं पूजन करणाऱ्या भारत देशामध्ये आणि ह्या महाराष्ट्रामध्ये या सत्तेवर बसल्यापासून जो प्रकार चालू झालेला आहे हा प्रकार तरी एकदम दुर्दैवी आहे. कारण आईच्या पोटातून जन्म घेतलेला 9 महिन्याचं बाळ, त्याला काही कळत नाही. अशा 2-3 वर्षाच्या वयात आलेल्या, म्हणजे 2-3 वर्षाच्या लहान लेकरांवर सुद्धा हे नराधम वाईट कृत्य करायला लागले आणि हे होऊन सुद्धा हे सरकार डोळे झाकून बसलं आणि हे बघताय का तुम्ही राजकारण करता. अरे राजकारण करायचं असतं तर आम्ही तुम्हाला घरात घुसून मारलं असतं. सगळ्यात दुर्दैवाची बाब आहे, तुमच्या पण घरात आहे बहिणी, आमच्या पण घरात आहे बहिणी. हा प्रश्न हा राजकारणाच्या पलीकडचा प्रश्न आहे. आज आपल्या माता भगिनी ह्या जर सुरक्षित नसतील तर तुम्ही जे कौतुक करताय, आमच्या बहिणींवरचं प्रेम, आमच्या भावांवरचं प्रेम, आमच्या वृद्धांवरचं प्रेम, हे वृद्धाश्रम असतील किंवा या लहान भगिनी असतील, आमच्या बहिणी असतील, यांच्यावर हे अत्याचार झालेच नसते. सगळ्यात दुर्दैव का निवडणूक तोंडावर आल्यामुळं हे सगळे मंत्री, हे सगळे पुढारी हे आपापले पोळी भाजून घेण्याच्या विचारात आहे व सर्वसामान्य जनता ज्यांनी यांना खुर्चीवर बसवलं अशांकडे त्यांना लक्ष द्यायला वेळ नाही, म्हणून ही काल बदलापूरची घटना घडली. या घटनेचा मी तीव्र निषेध करतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे संघटनेचे shrirampur तालुक्यातील सर्व शहरातील पदाधिकारी यांच्या वतीनं निषेध करतो आणि त्या नराधमाला फाशी झाली पाहिजे अशी मी आमच्या सर्वांच्या वतीनं शासनाला पण या ठिकाणी सूचित करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharahashtra.
यावेळी उपजिल्हा प्रमुख सचिन बर्डे, तालुका प्रमुख राधाकिसन बोरकर, शहर प्रमुख रमेश घुले, माजी युवा सेना शहर प्रमुख निखिल पवार, तालुका प्रमुख लखन भगत, अशोक थोरेमामा, संजय छल्लारे, सदा कराड, रामा अग्रवाल, उपशहर प्रमुख रोहित भोसले, शहर सचिव राहुल रणधीर, तालुका संघटक किशोर ढोकचवळे, सदाशिव पटारे, रवींद्र थोरात, शेखर दुबैया, अतुल शेटे, कैलास गांगुडे, रोहित नाईक, विशाल पापडीवाल आदींसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.